ए, हाक मारली तुला ऐकू येत नाही का का?
कधी मारला हो हाक?
काय कधी मारलंय? मागापासून तीन तर हाका मारलेत ना.
कशाला मारायला उगाच?
कशाला मारायला लागला उगाच?
हा?
किती हाक मारले तुला ऐकू येत नाही का काय?
नाही का आलं?
नाही का आलं, अजून तशीच बोलतोय. उचल जेवाय ती मला.
कितींदा जेवता हो? आता जेवलेलो की.
चल जेवाय दे.
नाही येणार. कितींदा जेवता की?
भूक लागली मला. उठ उठ लवकर, चल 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 लवकर.
काय गे?
काय की?
खाण्यावर हात.
हा.
बस जरा तर.
आते आली की आत्यापाशीच बस दिवसभर मोबाईल बघत.
चला.
आते आली की माझं ध्यान व्हायना झालं.
नुसतं गिचायचं येड आहे.
हो, गीताची येड आहे. आते आली की झालं.
चला म्हणायले.
साडी घातली लय नंबर एक दिसायला आज. हा.
माहित नाही का मग?
हा, हा, हा.
चांगली दिसते.
हा, आम्ही कसं दिसता बघतो का? चल दे जेवाय.
चला.
काय केलं या? हा.
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी पण भाकर का भात?
भाकर आहे. द्यायची का नको?
द्यायची आहे. दे चल लवकर.
बसा.
हे. आ. रागून बघ नको आता, इथून असा एक ठोका देईन.
जरा.
गुरकून बघाय काय लागले?
बस का बघा.
हा, बस झालं. तुला नाही का जेवायचं?
मला नाही तुमच्या आणि भूक लागली.
नको जेवण, बस तशीच. माझं नाही लागत तर का तुमच्या सारखं. आता किती वाजली? 2-2:30 वाजली ना. सकाळी जेवलेलो आहे 8-9 वाजता.
जेवा.
मग जेवा.
बोलू नका, ठसका लागेल.
जेवावंच लागलं ना.
बाप्पाने आंबा कापले तिथं खायला.
भूक नाही म्हणलीस की?
आंबा खायले की मी.
मग भूक नाही म्हणलीस ना?
नाही की.
काय खायचं आहे मग आंबा तुझी? हा, भूक नसल्यास काहीच नाही खायचं. खाऊ नको ते आंबट. तोंड कसं व्हायला लागले?
चांगलं गोड आहे.
गोड आहे.
कडू कडू लागायला.
तोंड करायला वाकडं तिकडं म्हणून गोड लागायला. हा, त्या लहान जेवण जेवाय तुझ्या जा की.
नाही जेवा.
त्या लहान जीवन.
एकदा जेवा हो.
म्हण इथून बोला, हाक मार.
आ, चल की आता जेवाय.
मग म्हणायचं खावा.
मग म्हणाली एकदाच का विचारायचं असतं या सारखं बोलवायचं असतं जेवाय.
बोलवा की तुम्ही, तुम्हाला काय होईल?
अरे मला त्याची काय काय करायचे? बसू त्याच उपाशी आत्याना.
घर मारले मरणात.
पाणी. संपलं काय? मग आधी सांगायचं कळत नाही का?